नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. तर इकडे सीमा विचारते, चूल इकडे आपण एकच ठेवूयात, पण त्यावर पहिला अधिकार माझा असेल असं म्हटलं तर चालेल का? असं विचारल्यानंतर समीर बघा कसा बघतोय सीमाकडे. आणि मग प्रेक्षकांनो, समीर म्हणतोय सीमाला, अगं सीमा तुझंच आहे ना सगळं, चल चल गॅस ऑन करतो, त्या गॅसवर बस कसं भाजतेस ते बघूया, असं म्हणून तो बोलायला चालू करतो. तर आई त्याला थांबवतात. तर समीर त्याला म्हणतो सीमाला, अगं सतत मी मला किती स्वार्थीपणा सीमा. तर आई म्हणतात, सीमा तू म्हणतेस तर माझा अधिकार पहिला असं का म्हणायचं ना? ज्याला जेव्हा हवं असेल किचन, त्याला ज्याला वापरायची गरज असेल किचन तेव्हा त्याने वापरायचं आणि काम करायचं, असं आई म्हणतात. तर समीर पण त्याच्याकडे बघत राहतो. पण सीमा म्हणते, हो पण ही गरज कोण ठरवणार असं विचारते बरं का ती. ती म्हणते, नाही म्हणजे मी विलन आहे ना, नाही म्हणजे तुम्ही कोणी पुढे येऊन मला कोणीतरी त्रास देणारच ना. तर समीर म्हणतो, पण आम्ही सगळे तुझ्यासारखे नाही होत, असं तो बोलतो. आणि मग प्रेक्षकांनो, आई म्हणतात, सीमा तू उगीच स्वतःला विलन वगैरे समजून घेऊ नकोस, त्याची काही गरज नाहीये आणि तसं काही होणार नाही, मी तुला खात्री देते, असं म्हणतात लगेच आई. तर समीर म्हणतो, आई आता प्लीज पुढे काही बोलू नकोस म्हणून सांगतो. तर आई म्हणतात, तुला चुलीवरती पहिला अधिकार हवा ना, चल दिला तुला चुलीवरती पहिला अधिकार, असं म्हणून सांगतात. पहिला अधिकार तुझा झाला. आणि मग सीमा बघा कशी हसते. आई पुढे म्हणतात, तू एका घरात तू दोन चुली करत नाहीयेस ना, बस मला तेवढंच हवंय, असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो, सीमा खुश झाले. तर समीर म्हणतो, आई तू काय आहे, स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड का मारून घेतेस तू दरवेळी, असं विचारतो समीर. आणि मग प्रेक्षकांनो, आता सीमा बघा कशी म्हणते, ठीक आहे आई, तुमची इच्छा आहे ना की घरामध्ये दोन चुली नको व्हायला तर चालेल मला. आणि मग मी त्या मुकादमांना सांगते की किचन नको व्हायला. आणि मग त्याच्यानंतर ते बघा कसे मुकादम हसतोय तिकडे. तर सीमा लगेच त्यांना म्हणते, हो ऐका, आम्हाला ना दोन चुली वगैरे काही नको आहेत, म्हणजे दोन किचन काही नको आहे, त्यामुळे तुमचं काम झालं की तुम्ही निघा, असं म्हणून ती सांगते. तर ते ठीक आहे म्हणून निघून जातात. तर प्रेक्षकांनो, आता बघूया पुढे काय घडणार आहे ते नेमकं. तर इकडे स्वीटी मकरंदला विचारते, मकरंद लेकिन तुम्हारे आई बाबा का प्रति तुम्हारे काही कर्तव्य है की नाही? तर लगेच मकरंद तिला ओरडून म्हणतो, ए माझी आई, ए बघ तू ना आता आईसारखं बोलू नको, तू डोक्यात जातेस हा माझ्या आता, नाही तर तुलाच घराबाहेर हाकलीन मी, असं म्हणतोय तो. आणि म्हणतो आपल्या घरात ना विचित्र माणसं आहेत सगळी विचित्र, असं तो बोलतोय बघा. कारण मला काडीचा इंटरेस्ट नाही आहे त्यांना वाचवण्यात, म्हणजे त्यांच्यापासून नाही ना वाचवू शकत त्यांनाच मी, त्यांना काय गोंधळ घालायचा आहे, भांडण करायचंय ते करू देत, काही मला काही फरक पडत नाही. काय ड्रामा चाललाय आपल्या घरात, वा. या सगळ्या ड्रामावर ना एक चांगली डेली सोप होऊ शकते. आपली आई हिरोईन आणि सीमावहिनी विलन, इथपासून तिथपर्यंत भिंत असेल, या घराचे दोन तुकडे होतील वगैरे वगैरे, असं मकरंद बोलतो इकडे. आणि पुढे म्हणतोय की आता मी एकच गोष्ट सांगेन, आपल्याला इथून लवकरात लवकर बाहेर पडायचंय, सो don't get affected आणि रिलॅक्स राहा, असं तो सांगतो. एक काम कर, किचनमध्ये जा आणि माझ्यासाठी ना ब्लॅक कॉफी घेऊन ये आणि माझ्यासाठी घेऊन ये, असं सांगतो तो. तर स्वीटी त्याच्याकडे बघत राहते. आता बघूया किचनमध्ये कसं जायला मिळतंय स्वीटीला ते, कारण सीमा काहीतरी कुरापती करणारच आहे नंतर. तर इकडे सीमा सांगते, आता आपल्या घराचे दोन भाग झाले तर प्रत्येक भागाची प्रायव्हसी जपण्यासाठी आपल्याला काही नियम पाळावे लागतील असं म्हणते बघा. आणि मग प्रेक्षकांनो सीमाकडे सगळे बघायला लागतात. तर त्याच्यानंतर हळूच मिताली म्हणते, वहिनी थांब, बाबा नाही येऊ दे ना. तर लगेच सीमा पण म्हणते, हो बाबा असते तर आपल्याला नीट डिस्कस करता आलं असतं वगैरे. आणि मग प्रेक्षकांनो समीर तिला हळूच टोमणा म्हणतो, अरे वा, चक्क तू डिस्कस करतेस, म्हणजे तुला डिस्कशन वगैरे काय आहे ते माहिती आहे, कधीपासून तुझा लोकशाहीवरती विश्वास बसायला लागला असा टोमणा मारतो. तर आता बाबा तिकडनं बाहेर आलेत बरं का प्रेक्षकांनो. आणि आता याचे नियम बघूया काय आहेत ते. त्याआधी बाबांना त्या भिंतीकडे असे एकटक बघत बसतात आणि एकदम ते असे की नाही असे विचित्रच निराश वगैरे होतात. तर आता सगळे बाबांकडे बघायला लागले, आधी समीर, आई सगळेच. आणि आता बाबा परत जात असतात तोपर्यंत सीमा हाक मारते, बाबा थांबा ना जरा, मला माहिती आहे तुम्हाला सवय व्हायला थोडासा वेळ लागेल असं म्हणून. आणि मग पुढे म्हणते, पण दुसरा काही मार्गच नव्हता ना माझ्याकडे, अशी स्वतःची बाजू घेते. मिताली बघा कशी हसते हळूच मान खाली घालून. सीमा पुढे म्हणते, मला तुमच्या सगळ्यांना काहीतरी सांगायचं असं म्हणते. आणि म्हणजे आता कसं आहे, आपली आता व्यवस्था बदलली आहे म्हटल्यावर आपल्याला काही गोष्टी पाळाव्या लागतील. तर आई विचारतात म्हणजे? तर आता प्रेक्षकांनो सीमा म्हणते, म्हणजे मी काही नियम बनवलेले आहेत, ते जर आपण सगळ्यांनी पाळले तर मला नाही वाटत की कोणालाही त्याचा त्रास होईल वगैरे असं. आई विचारतात सीमाला काय नियम आहेत, तर सीमा सांगते पहिला नियम. आता नियम बघा सीमाने कसे केलेत. घरातल्या कोणालाही एका भागातून दुसऱ्या भागात जर का जायचं असेल तर एकमेकांची परमिशन घ्यायची, असा सीमाने पहिला नियम सांगितलाय बरं का. आणि मग त्याच्या या नियमाकडे सगळेजण बघत राहतात. आणि सीमा पुढे म्हणते, नाही म्हणजे आपण कसं पाहुण्यांकडे जाताना त्यांची अवेलेबिलिटी बघतो, अगदी तसंच करायचं असं सीमा सांगते. आणि मग दुसरा नियम जो किचनचा, तो ठरलाच आहे असं सीमा पुढे म्हणते. आणि मग बाबांना माहिती नसतं, सीमा म्हणते किचनवर पहिला अधिकार माझा राहील. आणि बाबा बघा कसे सीमाकडे बघायला लागलेत. समीर पण असा एकदम म्हणतो, नाही नाही, इथे मला एक गोष्ट उपस्थित करायची आहे. तर सीमा लगेच म्हणते बोला. तर समीर म्हणतो काय आहे, समजा तू आधी किचनमध्ये गेलीस, तू तुझं काम करून बाहेर पडलीस आणि समजा त्याच्यानंतर आई किचनमध्ये गेली आणि मग समजा त्याच्यानंतर तू परत आलीस आणि तुला काहीतरी आठवलं, तू परत एकदा किचनमध्ये आलीस तर आईने त्यावेळेला काही भांडं खाली करून ठेवायचं का नाही? तसं म्हणजे होणे नाही म्हणून मी सांगतोय, असं चालणार नाही असं समीर म्हणतोय बरं का. आणि मग प्रेक्षकांना सीमा म्हणते तेवढं कळतं मला. तर समीर म्हणतो छे छे छे, तसं नसतं ते, तू नियमात प्लीज इन्क्लूड कर असं तो सांगतो. आणि मग प्रेक्षकांना सीमा तोंड वाकडं करते इकडे, तर मिताली तिकडे हसतेय. समीर पुढे म्हणतो कारण तेव्हा तू म्हणणार तू कारण ते नियमात बोलायचं तेव्हा बोलायचं होतं, नियमात नाही आता आहे तो नियम, असं नको व्हायला उगाच. तर समीरला लगेच सीमा म्हणते हो बाबा ठीक आहे, असं सगळं चाललंय बघा, यांचे नियम डोक्यावरनच जात आहेत. मिताली विचारते झालं का, अजून काही नियम आहे का? तर सीमा म्हणते आणखीन एक तिसरा नियम आहे. आता तो तिसरा नियम काय आहे बघा प्रेक्षकांनो. सीमा सांगतेय आपल्या घराला दोन दार आहेत, आई आणि बाबांना त्रास होऊ नये म्हणून ते पुढचा दरवाजा वापरतील असं म्हणून सांगते बरं का.
तर प्रेक्षकांनो, सीमा पुढे म्हणते आणि आपण सगळे मागच्या दरवाजाने जायचं ये करायची असं सांगते. आणि मग आई बघा कशा बघतायत तिच्याकडे, बाबा सुद्धा बघतायत. तर लगेच मिताली म्हणते, पाहिलं आई, वहिनीला तुमची किती काळजी आहे, अगदी वहिनीची बाजू घेऊन बोलते. आणि मग बाबा तिच्याकडे बघतात. तर समीर म्हणतो, हो सीमाला इतकी काळजी आहे आईची, हे आईच्या डोळ्यातून येणारं पाणी थांबतच नाहीये, माहिती आहे आम्हाला किती काळजी आहे, त्याचा टोमणा मारतो. आणि प्रेक्षकांनो, आई ना समीरकडे बघायला लागतात तर मिताली तोंडावर पडते आणि त्यामुळे सीमा ओरडून म्हणते, अजून तिसरा नियम पूर्ण झालेला नाहीये, काहीही झालं तरी भिंत ओलांडून जायचं नाही असं तिनं सांगितलंय. बघा प्रेक्षकांनो, घरातल्या या भागातल्या माणसाला त्या भागात जर जायचं असेल तर या मागच्या दरवाजानं बाहेर जायचं, वळसा घालायचा आणि मग पुढच्या दारातून आत यायचं असं सगळं सांगते बघा ती. आणि आता समीर आणि सगळे कसे बघतायत त्याच्याकडे. मिताली एकदा म्हणते, हे सगळं लक्षात राहणार आहे का वहिनी, असं तोंडबिंड वाकडं करून बघून बोलते. तर समीर लगेच तिची चेष्टा करतो, म्हणतो तू मोबाईलवर मॅप लावून घे ना. तर मिताली लगेच ओरडून दादा असं करते बघा प्रेक्षकांनो. तर सीमा म्हणते, मी प्रिंटआउट काढलेले आहेत आणि ह्या प्रिंटआउट काढून ठेवले आहेत. समीर म्हणतो प्रिंटआउट बघू. तर सीमा त्याला म्हणते, मी तुला प्रिंटआउट देणारच आहे. तर समीर म्हणतो, अरे बघू ना मग आधी कशा प्रिंटआउट आहे ते. तर सीमाने लगेच कशी म्हणते, मी इथून तुला प्रिंटआउट्स देणार नाही, मी इकडून जाणार, तिकडून येणार, तुमची परमिशन घेणार आणि मग मी तुम्हालाही प्रिंटआउट देणार असं सगळं ती सांगते बघा प्रेक्षकांनो. आणि ती तसंच करते सीमा आलेच म्हणते आणि त्या दारातून मागच्या दारातून येते, दरवाजात उभे राहते आणि आई मी आत येऊ का असं विचारते. तर समीर तेवढ्यात म्हणतो, आई जर का आत येऊ नको म्हणाली तर येणार नाहीस का? तर सीमा म्हणते, हो नाही येणार. तर समीर लगेच तिला म्हणतो, मग जा तू लगेच आता. मग आई म्हणतात, अरे समीर राहू दे ना. आणि मग सीमा आत येते आणि त्या भिंतीवर ना ती प्रिंटआउट चिकटवते. आणि आता बघा प्रिंटआउट कशी लावले, नियम वगैरे अटी लावलेत कशा त्या. आणि सीमा पुढे वर्तवण करून सांगते, हे असे नियम पाळायचे, म्हणजे मी तिकडून बाहेर पडले, इथे आल्यावर आईची परमिशन घेतली आणि मग तेव्हाच मी आतमध्ये आले. फार मोठा तोरा गाजवते, परमिशन घेतली म्हणे. तर आता मला पुन्हा जायचं असेल तर मी आता वळसा घालून पुन्हा जाणार असं सांगते बघा ती सीमा. आणि मग प्रेक्षकांनो, समीर बघा कसा बघत राहिलाय. सीमा लगेच म्हणते, अरे हो, परत एकदा म्हणून सांगते, आणखीन एक राहिलं, आता काय राहिलं असेल हिचं, बाबा वगैरे कसे बघतायत बघा. तर सीमा आता काय राहिलंय सांगते, आणि जर का समजा कोणी जर का नियम मोडला तर त्याला शिक्षा होणार. आता बघा शिक्षा होणार ऐकल्यानंतर समीर बघा कसा बघायला लागलाय तिच्याकडे. आणि मग बाबा पण असे बघतात. तर समीर विचारतो लगेच, म्हणतो शाबास, तरीच म्हटलं अजून वाकडं कसं आलं नाही. नाही म्हणजे सीमा तुला काही म्हण, मी स्पष्ट सांगतो की हे घर माझ्या आई वडिलांचं आहे. या घरात त्यांना कुठल्याही खोलीत कुठल्याही बाजूला कसंही फिरायचं असलं तर ते कसंही फिरू शकतात. त्यांना काही हे नियम इथून तिकडे गेले तिथून इकडे आले यामुळे जर कोणी त्यांना शिक्षा दिली तर माझ्या इतका वाईट कोणी नसेल असं, किंवा माझ्या इतका वाईट मीच असेल असं आता सांगतो. आणि आई बघा कशा गप्पच बसून त्याच्याकडे बघतायत.
आणि म्हणतात त्या, समीर जरा शांत राहा, ऐकून तर घेऊया काय शिक्षा आहेत त्या आणि काय शिक्षा आहेत असं सीमाला विचारतात. तर सीमा म्हणते, आई हो शिक्षा अशी काही ठरलेली नाहीये, पण समजा मी जर का नियम भंग केला तर मी स्वतःला शिक्षा देणार. मग सीमा स्वतःला काय शिक्षा देणार बघा प्रेक्षकांनो, ती सांगते म्हणजे जसं काही कोणतीही शिक्षा असेल, म्हणजे स्वतःला थोबाडीत मारून घेऊन येईन किंवा अंगठे धरून उभे राहीन. तुम्हाला पटल्यात का हो या सीमाच्या शिक्षा? म्हणे अंगठे धरून उभं राहणार आणि थोबाडीत मारून घेणार. आणि आता सीमा पुढे काय सांगते बघा, आणि जर का समजा दुसऱ्या कोणी नियम मोडला तर त्याने त्याची शिक्षा स्वतःहून ठरवून घ्यायची, कुठलीही शिक्षा चालेल असं सीमा सांगते इथे. आणि पुढे म्हणते, म्हणजे कसं आहे नाही, म्हणजे सानूलाही कळेल की आपल्याकडून जर का नियम मोडले तर आपल्याला शिक्षा होते. सीमा म्हणते तर आता मी तिकडे जाते, समीर चल असं म्हणून सांगते. तर समीर विचारतो कुठे? तर सीमा बघा कशी बघते त्याच्याकडे आणि विचारते म्हणजे? तर समीर म्हणतो म्हणजे बिंजे काहीच नाही, मी ठरवलंय मी आईच्या बाजूने आहे, त्यामुळे मी इथेच थांबणार, इथेच राहणार, त्या बाजूला मी येण्याचा संबंधच नाही असं समीर सांगतो प्रेक्षकांनो. आणि मग ह्या सगळ्याचा काय उपयोग? तर सीमा ओरडून म्हणते समीर आपला भाग तो आहे म्हणून म्हणते मी चल. तर सीमाला समीर परत म्हणतो ए सीमा हे अख्खं घर माझं आहे म्हणून सांगतो. बघा कसं तोरा दाखवतोय समीर आता बोलण्यात. तर त्यामुळे मी कुठे जायचं कुठे नाही जायचं हे माझं माझं मी ठरवणार असं तो म्हणतो. नाही मान्यच आहे की तू या घरामध्ये भिंत बांधली आहेस, स्वतःची मनमानी करतेस तू एवढी सगळी, पण याचा अर्थ हा होत नाही की तू मला इथून येऊन तिकडे स्वतःबरोबर राहण्याची, तुझ्याबरोबर राहण्याची जबरदस्ती करशील असं समीर म्हणतो प्रेक्षकांना. आणि मग आई आणि बाबा समीरकडे बघत राहतात. समीर म्हणतो आणि तू जबरदस्ती केलीस तर मी ती सहन करणार नाही, मी येणार नाही असं त्याने ठामपणे सांगितलंय बघा प्रेक्षकांनो. म्हणजे तो आपल्या मतावर ठाम आहे. तर सीमा लगेच म्हणते त्याला ठीक आहे तू नको येऊस. आणि मग सीमा एकटीच समीरला तिकडे सोडून ना तिच्या भागामध्ये निघून जाते. आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय होणार आहे ते. सीमा लगेच आत येते आणि म्हणते सानू चल उद्या परत स्कूल आहे ना, तुला उशीर होईल. आणि मग त्याच्यानंतर सानू लगेच कशी म्हणते पण बाबा, तर बाबा तिकडे बसलाय बरं का, म्हणजे समीर तिथे बसून राहिलाय. सीमा सानूला म्हणते तुझ्या बाबाला तिकडेच राहायचंय, त्याला इकडे यायचं नाहीये असं म्हणून म्हणते. तर लगेच सानू विचारते पण मग आजोबांची गोष्ट? आणि मग तिच्या या भाबड्या प्रश्नावरनं बाबा वगैरे सगळे तिच्याकडे चमकून बघायला लागतात. बाबांच्या चेहऱ्यावर तेवढ्याशा गोष्टींना आनंद आलाय बघा. सानूला परत सीमा विचारते तुला आजोबांची गोष्ट विचारते, तर ठीक आहे जा असं सीमा सांगते. आणि सानू तिकडनं जात असते भिंतीच्या इथनं, तर सीमा म्हणते नाही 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 तिकडून नाही जायचं, इकडनं असं जायचं आणि आजीला विचारायचं आजी मी आत येऊ का, जर का आजी तुला आत ये म्हणाली तर तू आत जायचं असं म्हणून सांगते बरं का सानूला सुद्धा. आणि म्हणते नियम पाळायचे म्हणजे पाळायचे. आणि मग प्रेक्षकांनो समीर कसा बघतोय बघा, तर सानू सेम तसंच करते जसं आईनं सांगितलंय तसं, म्हणजे सीमाने सांगितलंय तसं. आणि ती तिकडनं जाते, तिकडे येते, आजी मी आत येऊ का असं विचारते.
कशी ग माझी छकुली असं आजी म्हणतात. सानू बाळा तुला काही गरज नाही परवानगी वगैरे घ्यायची, तुझंच घर आहे असं लगेच आई म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो हे ऐकून सीमा लगेच काय म्हणते बघा, आई प्लीज तिला हे असलं काही शिकवू नका. आणि मग आता बाबा आणि सगळे सीमाकडे बघायला लागतात बघा. सीमा पुढे आपला मुद्दा कसा मांडते बघा. ती काय म्हणते, तिला मी इथे नियम पाळायचे शिकवते आणि तुम्ही तोडायचे शिकवताय असं विचारते बघा कसं. आणि समीर बघा कसा बघतोय. आई म्हणतात अगं पण त्या एवढ्याशा छोट्या मुलीने आपल्याच घरात कुठे नियम पाळायचे. तर सीमा म्हणते आई नियम म्हणजे नियम असं सांगते बघा ती. आणि मग प्रेक्षकांनो समीर कसा बघतोय तिच्याकडे. सीमा पुढे म्हणते आणि हे बघा मला ना काही नाती तोडायची नाहीयेत असं म्हणते. हा वर्तवण करून बघा कसं नाटक करते. सानूला तिच्या आजोबांकडून गोष्ट ऐकायची आहे ना, मग ऐकू दे तिला, काहीच प्रॉब्लेम नाही असं. आणि वर्तवण करून हसून वगैरे म्हणते म्हणजे मी किती चांगली आहे असं दाखवते बघा ती. गुड नाईट म्हणते. आणि मग सीमा आपल्या रूममध्ये जाते. मिताली पण तिकडनं दरवाजातून बाहेर येऊन इकडं आपल्या रूममध्ये जाते. तर समीर तिथे आतमध्ये जात असतो. तर आई त्याला अडवतात आणि हाक मारतात, समीर समीर प्लीज तू जा तिथे असं सांगतात. या भागात तिच्यासोबत असलं पाहिजेस असं सांगतात त्या. तर समीर म्हणतो आई प्लीज. तर आई पुढे म्हणतात हे बघ समीर, संसारात ना कधी कधी ना आपल्याला पटत नसलं तरी तसं मुलांसाठी आपल्याला तडजोड करावी लागते. तर समीर म्हणतो जशी तुम्ही माझ्यासाठी ही भिंत सहन करताय असं म्हणून. तर आई म्हणतात हे आम्हाला फक्त तुझा सुखाचा संसार बघायचा आहे रे, सानूचा चेहरा बघितलास ना केवढासा झाला होता असं म्हणून समजावतात. मगाशी ती तुला सॉरी बाबा म्हणाली ना तेव्हा माझ्या काळजात चर्र झाला असं त्या म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो कोणी सांगावं की कदाचित तुझ्या चांगुलपणामुळे सीमा बदलेल असा आईचा खोटा विश्वास आहे बघा. तर समीर म्हणतो लगेच आई तू कुठली स्वप्न पाहतेस आई? आई म्हणतात ते मला काही माहिती नाही, पण मला एवढंच कळतं की तू तुझ्या मुलीसोबत आणि बायकोसोबत असणं गरजेचं आहे असं म्हणून. आणि मग समीर म्हणतो म्हणजे काहीही झालं तरी मीच म्हणजे तू मला इथे राहू देणार नाहीयेस, तू मला तिथेच राहायला पाठवणार आहेस असं तो एकदम निराश होऊन म्हणतो. आणि ठीक आहे असं म्हणतो. ऐकतो बरं का समीर आईंचं सगळंच. तर इकडे सानू म्हणते आजोबा गोष्ट सांगा ना. आता आजोबा कशी गोष्ट सांगतात बघा सानूला. आजोबा विचारतात तुला कुठली गोष्ट सांगू मी सानू बाळा? तर सानू म्हणते राजा राणीची सांगा. तर बाबा कशी गोष्ट सांगतात बघा, ऐक म्हणजे काय होतं, एक होता राजा, त्याची एक होती राणी असं म्हणून सांगतात पुढे. आणि मग गोष्टीतनं टोमणा पण मारतात. त्या दोघांचा ना चांगला संसार चालला होता, त्यांना मुलं होती, 3 मुलं होती. पण राणीला ना एक वाईट सवय होती, ती ना आपल्या मुलांना कधी एकटं सोडायची नाही असं म्हणतात. आणि मग आई बघा कशा बघतायत. बाबा पुढे म्हणतात तिला वाटायचं तिच्याशिवाय ना त्या मुलांचं काहीच होणार नाही असं वाटायचं कायम. आणि मग पुढे म्हणतात बाबा मुलांना तिची गरज आहे असं तिला सारखं वाटत राहायचं. तर प्रेक्षकांनो समीर तिकडनं घरातनं इकडनं भागात जाऊन तिकड्या भागात जातोय बघा. आणि मग प्रेक्षकांनो बाबा पुढे सानूला गोष्ट सांगताना म्हणतात पण एक दिवस काय झालं, तिला असा धक्का बसला ना म्हणजेच राणीला, आणि महालाचे दोन तुकडे झाले. तर इकडे समीर घरात आला इकडे आणि आई त्याच्याबरोबर भिंतीच्या समोर इथे उभ्या आहेत. तर सीमा ना समीरला बघून गालातल्या गालात इकडे आतमध्ये हसतीये रूममधनंच. प्रेक्षकांनो बघा कसा खेळ चाललाय तो. सिरियल वाहत चालले असं म्हणायला हरकत नाही. असो, बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. बाबा निराश होऊन तिकडे बसलेत. समीरला शेवटी आईनी सीमाजवळ पाठवलंय. आईंचं तर कौतुक करावंच तेवढं असंच वाटतं. आता कौतुक करावं का शिव्या घालाव्या ते तुम्ही बघा. तर आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले, आई येत आहेत, त्या भिंतीकडे आईंचं लक्ष जात आहे आणि मग त्या खूपच इमोशनल झाल्या आहेत. भिंतीजवळ येतात आणि त्यांना आठवतात जुने प्रसंग जे काही घडले होते ते, कसा बाबांचा वाढदिवस वगैरे साजरा केला होता, शमिका वगैरे कशी छान तयार होऊन आली होती, कसे चांगले दिवस आपण म्हणजे इथे बघितले होते. त्याचबरोबर मकरंद आणि भाऊंनी जे काही केलं होतं, बाबांचं आणि भाऊंचं भांडण झालं होतं, हे सगळे आठवतंय. म्हणजे चांगल्याबरोबर वाईट दिवस सुद्धा गेलेले आठवत आहेत. तर आई मनातल्या मनात आता भिंतीकडे बघून म्हणतात, या घराने चांगले दिवस पाहिले, वाईट दिवस पाहिले, तरी सुद्धा हे घर एकत्र राहिलं. या घरातली माणसं एकत्र राहिली होती आणि या भिंतीत एवढी ताकद नाहीये की त्या या घरातल्या माणसांना ती दूर करेल. मी वचन देते असं म्हणतात आणि या भिंतीला डावलून आपण एकत्रच राहू असं म्हणतात. या वचन द्यायची सवय अजून काही मोडलेली नाही आईंची. आता तेवढ्यात स्वीटी येते आणि आईंकडे बघतीये आणि म्हणते आईंना की हे सगळं काय आहे असं म्हणून रडत रडतच विचारते. आई तिच्याकडे बघतायत, हसतायत त्या जराशा, म्हणजे निराशेत हसू असल्यासारखं, म्हणजे काय करायचं. तर स्वीटी म्हणते, आई आपने सब क्यों होने दिया असं विचारते, हे तुम्ही का होऊ दिलं? तर आई त्या भिंतीवर हात फिरवत असतात. स्वीटी म्हणते, तुम्हाला याचा विरोध करायचा होता आई. तर आई म्हणतात, काय करू मी स्वीटी, या भिंतीला विरोध करणं म्हणजे समीर आणि सीमाचा घटस्फोटाला परवानगी दिल्यासारखंच झालं असतं गं. माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. तर स्वीटी म्हणते, लेकिन आई मला तर समजतच नाहीये, हे सगळं करून सीमा भाभीला काय मिळालं? तर आई म्हणतात, जाऊ दे स्वीटी, आपण आता विषय तसा नाही करायचा की आपण हा विचार करायचा की आपल्याला काय मिळालं. तर माझ्या समीरचा संसार मिळाला, वाचला आणि माझी सानू इथे राहिली, त्याच्या बदल्यात ही भिंत ना काहीच नाही असं आई म्हणतात. तसं लगेच स्वीटी म्हणते, आई आप म्हणजे सारी चीजों में इतनी पॉझिटिव्हिटी कशी शोधता तुम्ही, कसं पॉझिटिव्ह राहता? तर आई तिच्याकडे बघतात आणि म्हणतात, सांगू तुला स्वीटी. आणि मग काय करतात बघा प्रेक्षकांनो, तिथनं ना पाण्याचं ग्लास घेतात, म्हणजे भांड्यात पाणी घेतात आणि भिंतीवर आणून ना असं एक रेष ओढतात आणि म्हणतात, कोणी आपल्यावरती ही अशी रेघ ओढली ना की आपण काय करायचं, आपण त्याच्यावरती ही अशी उभी रेष ओढायची, म्हणजे आडवी रेष ओढली की उभी रेष ओढायची, झालं की नाही पॉझिटिव्ह असं म्हणतात. तर स्वीटी लगेच हसते. आई म्हणतात स्वीटीला, तुला खरं सांगू का स्वीटी, सीमा जेव्हा सानूला घेऊन जायची मला धमकी देत होती ना, घटस्फोटाची धमकी देत होती ना, त्यावेळेला माझ्या काळजामध्ये ना चर्र होत होतं गं. मला खरंच कधी वाटलं नव्हतं की माझ्या लेकराचा संसार मोडेल, माझ्या घरात असं काही होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं गं. मला ना पुढची कल्पनाच करवत नव्हती. समीर एकटा पडला असता आणि तो आणखीन खचून म्हणजे हे सुद्धा आणखीन खचून गेले असते. आपल्या सगळ्यांचा जीव की प्राण असलेली सानू आपल्या सगळ्यांपासून दूर गेली असती. म्हणून मी म्हटलं की होऊ ते, तुला हवं ते कर, भिंत बांध, पण इथेच राहा असं मी म्हटलं. सानूचे डोळ्यात भीती पाहिलीस का तू असं विचारतात त्या. तर स्वीटी पण म्हणते हो, खूप घाबरली होती ती, मला मी पाहिलं ते. तर आई म्हणतात तिच्या डोळ्यात ना मी भीती पाहू शकत नाही. ती ती दोघं ना अगं मोठे आहेत, पण ते बाळ बिचारं किती छोटं आहे, सानू किती लहान आहे. आपल्या आई वडिलांना असं भांडताना बघून किती बावरून गेली होती ती. माझ्या सानूला तिच्या आई बाबांनी दोघंही हवेत. तर स्वीटी म्हणते या सगळ्याबद्दल मी विचारच केला नव्हता. तर आई म्हणतात लगेच तिला, तू आई झालीस ना की कळेल तुला सगळं असं म्हणतात त्या. एका आईसाठी तिच्या मुलाचं सुख सर्वस्व असतं गं असं म्हणतात आणि आपल्या मुलाच्या सुखासाठी ती काहीही करू शकते असं सांगतात. आणि हे बघ स्वीटी, तू असं समजू नकोस की ही भिंत जशी उभी राहिली आहे ना तशीच ती एक दिवस पडूही शकते असं म्हणतात, असा विश्वास देतात, आशा दाखवतात. तर स्वीटी बघा कशी बघते. आई म्हणतात पुढे, जिने ही भिंत बांधली आहे ना तीच ही भिंत एक दिवस पाडेल बघ. तर स्वीटी म्हणते नाही आई, मला असं नाही वाटत असं काही होईल. तर आई म्हणतात मला माझ्या माणसाच्या चांगुलपणावरती पूर्ण विश्वास आहे. बांधलेली भिंत एक वेळ पाडू शकते, पण स्वीटी कोणाचा संसार मोडला ना तर तो संसार पुन्हा उभा करणं ना खूप कठीण असतं गं असं समजावतात त्या. त्यांचा जर का घटस्फोट झाला असता तर मात्र मी माझ्या सानूच्या कोवळ्या मनावरती जे आघात झाले असते ना तर ते खोलवरच्या जखमा झाल्या असताना त्याला काहीच औषध नव्हतं गं असं त्या बोलतात. आणि कोवळ्या वयात ना या मुलांना सगळं भोगायला लागू नये म्हणून मी सीमाची सगळ्या अटी मान्य केल्या. आता प्रेक्षकांना ह्या दोघींचं जे काही बोलणं चालू आहे तेवढ्यात सीमा येते आणि आई विचारतात ती उठली सीमा तू? तर आई म्हणतात हो, मी जरा सगळ्यांसाठी चहा टाकते. तर सीमा पण म्हणते हो आई, तुम्ही चहा टाका कारण मला नंतर किचनमध्ये काम आहे. तर आई म्हणतात हरकत नाही, मी चहा करते, मग तू जा किचनमध्ये असं म्हणून आई आता तिकडनं जात आहेत बरं का किचनमध्ये. स्वीटी सुद्धा तिकडनं जाते आणि सीमा बघा कशी उभी राहिली आहे तिथेच. प्रेक्षकांना या सीमाच्या डोक्यात अजून काय कुरापती आयडिया येतात आणि ही काय काय करेल याचा खरंच काही नेम नाहीये. बघत राहूया आता पुढे ही वया काय काय करणार आहे ते. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये आई इकडे बाबांना म्हणतायत तुम्हाला सीमाने सगळ्यांच्या देखत विचारलं होतं तेव्हा तुम्ही जर सीमाच्या बाजूने उभे राहिला नसता तर भिंतच उभी राहिली नसती. तर बाबा म्हणतात तुझा शब्द पडला असता त्याचं काय? तर इकडे सीमाने गॅसवरचा अधिकार तुम्हीच मला दिला होतात ना असं भांडते आणि तुम्हाला आता शब्द जर का पाळता येत नाही तर तुम्ही देतात कशाला असं विचारते. तर इकडे बाबा म्हणतात तू जर का बोरथळे कॅटरिंग कंपनी सुरू केलीच नसती ना तर इथे कोणती मुलगी आलीच नसती आणि घरात भिंत उभी राहिलीच नसती असं सगळं बाबांनी शेवटी आरून फिरून त्या बोरथळ कॅटरिंग कंपनीवर प्रकरण सगळं आणून सोडलेलं आहे आणि आई त्यामुळे जरा गप्पच बसल्यात. प्रेक्षकांनो काय होणार बघत राहूया, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.